लाव लाव. अगरबत्ती लावली म्हणलं रस्ती मामले. आता हातात आहे म्हणलं तू यावला. आता फेक म्हणलं त्याला वरत फेक. फेक फेक वरत फेक. हा रॉकेटले अगरबत्ती लावू का? हो, लावू नाही तर का आता काही म्हणलं का आमंत्रण सांगायचं आहे का? ला पण बरोबर लाव तर बा, नाही तर दोघाले सोबत म्हणलं ह्या रॉकेट घेऊन जाईन. बरोबर लाव.
तर बा रॉकेटचं उद्घाटन बी झालं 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 जमलं एक नंबर जगन.
हा सुन्या लाव बरं अगरबत्ती झाडाले, लाव अगरबत्ती लाव. आता साईड हो ना घे म्हणलं, आलो गो आलो गो अगरबत्ती लावतो झाडाले. अरे बापा काय झालं काय देवलाल काका शांताराम काकाले? तोंड असं कोण केलं म्हणलं शांताराम काका वरत न तोंड म्हणलं मुंगूस कसा का तोंड करते तसंच करू नाही म्हणलं. काय झालं आहे का?
का जबरे शांताराम भाऊले म्हणलं चढली आहे थोडीशी.
चढली आहे? काय चढली आहे का? नशा चढली आहे का म्हणलं दारू चढली आहे?
अबे लेका भोकळ कांडी आहे, लेका भोसडीची बुट्टी आहे, लेका नशा चढली असो का दारू चढली असो सारखंच आहे ना. माय लेका पागलासारखा गोष्टी करू राहिला का बी तू?
हो का? तू नाही पिली का म्हणलं दारू? तू तर म्हणलं चांगला दिसू राहिलाय हा हट्टा कट्टा. तुले नाही चढली का दारू? तू नाही पिली असेल ना शांताराम काका सोबत दारू?
अबे मी नाही पेली दारू, तो मायावाला पेन कसं राहते तुला माहित आहे ना लेका मारत्या. मी म्हणलं दोनच पॅक पेतो, त्याच्यावर तर पेत नाही. मला जेवढी पचते तेवढीच म्हणलं पेतो मी, त्याच्यावर तर पेत नाही. शांताराम काका आहे म्हणलं दारूचा लोभी, त्यानं म्हणलं जे भिडला म्हणलं प्याले 4-5 पॅक म्हणलं देशी दारूचे पिऊन घेतले. मग आली म्हणलं अंगात, मग झोपलं म्हणलं त्या किराणा दुकानात. आता केलं म्हणलं 2 घंटेच्या बाद बाजार केला ना आलो म्हणलं आबीन सोबत घेऊन.
का मग तू काऊन नाही रोखलं म्हणलं शांताराम काकाले? तुला तर माहित होतं का शांताराम काकाले एवढी पचत नाही म्हणून, मग रोखलं काऊन नाही? पिऊ काय दिली?
अबे बैला तुला किती वेळा सांगू म्हणलं आता अजून तुला आता डोकं फोडून सांगू मायावालं का किती वेळा हजार वेळा सांगितलं शांताराम भाऊले, अगा एवढी पिऊ नको, उन्हीचा टाइम आहे, आपण म्हणलं दिवाळीच्या बाजारला आलो आहे, तरी म्हणलं मायावाली गोष्ट शांताराम भाऊ ऐकतच नाही. हा ऐकले असती असं नाही होत होतं ना.
दोन दोन थैले म्हणलं कोणाचे होय? एक थैला म्हणलं तू यावला आणि एक कोणाचा होय?
अबे लेका असं वाटू राहिलाय का दोन कानाच्या खालतं लेका तू यावाल्या टाकून द्या म्हणलं. अबे हे दोन थैले म्हणलं लोकांचे राहणार आहे का, एक मायावाला एक म्हणलं शांताराम भाऊचा. देवलाल भाऊ दारू आहे का दारू? का बरं पोट्टी लेको, शांताराम भाऊची दारू अजून बी उतरली नाही. शांताराम भाऊ अजून बी दारूतच आहे. आता का म्हणते हा दारू पाहिजे दारू. हा आता मी म्हणलं शांताराम भाऊले घरी नेऊ कसं, हा तोच विचार आला माया मांग. माय बी शांताराम भाऊच्या घरी आहे म्हणलं सखाराम काका, सखाराम काकाचं स्वभाव आहे म्हणलं कडक. आता काय म्हणते काय नाही तर मला काही माहित नाही.
काका तू यासोबत बाजारला नेलं होतं ना शांताराम काकाले, आता सखाराम काका झापते म्हणलं तुले बी चांगला. शांताराम काकाची म्हणलं हजामतच करते पुरे म्हणलं डोक्याला केसच नाही ठेवत. जा म्हणलं लवकर घेऊन, आता वेळ काही करू नको.
मी काय म्हणतो जबरू, थोडसा म्हणलं शांताराम भाऊचा थैला पकडता का तू? हा या वजनी येऊन गेला म्हणलं डोक्यावर, तो थोडसा चालता का म्हणलं शांताराम भाऊच्या घरामध्ये? पकड नाही पकडणं.
नाही रे बाबा, मी काही येत नाही म्हणलं शांताराम काकाच्या घरी तो थैला घेऊन बाजाराचा. मग हाय, मी जर आलो म्हणलं तर सकाराम आपा म्हणलं मायवाली बी हजामत करून टाकन. कसे म्हणलं उरलेले केस आहे म्हणलं माया डोक्षेले, ते नाही ठेवणार. ते ह्या वर्षी म्हणलं लग्न कसं करीन मी? नाही नाही बाबा, मी नाही येत.
चाललं बे चाललं, मी आहे ना, तू मागा राहतो. हा मी आहे ना समोर, घे ना म्हणलं थैला घेणं. चाललं बे, थोडासा भारी आला ना म्हणलं थैला. चाल चाल, दोन दोन थैले घेऊ घेऊ म्हणलं, 2 किलोमीटरवरून पैदल यायला लागलं मला. चाल ना थोडासा.
ठीक आहे, येतो की, पण मी म्हणलं तो बाजाराचा थैला घेऊन मागच राहीन म्हटलं. ते सकाराम बाप्पा न तू पाहिजो का झालाय तो, नाही तर मग म्हणशील का जबरू बुडो तर जमणार नाही तुझं.
हो बाबा, तू मागं राहतो, मी समोर राहीन. झाला, चल लवकर. ते वाटतं या या आले. काय आरती ओवाळू का तुमची आता? बोला, काय ज्याचं नाव तेच केलं ना अखरे. हो बेले का देवलाल? किती पेली म्हणलं ये ना? हा किती पेली म्हटलं? या तोंड कोण असा करू आलाय? हा बे इकडे बाय म्हणलं शांताराम, इकडे बाय. नाही जास्त नाही पेली म्हणलं सखाराम काका, पण ते थोडीशी म्हणलं जास्त होऊन गेली शांताराम भाऊले. अबे लेका, तुम्हाला किती पटू पटू सांगितलं घरून जायच्या वेळेस. हा अबे दिवाळीचा बाजार आहे, बाजार करा आणि घरी या. हा तरी म्हणलं तुम्ही न नखरे दाखवलेस का ते? हा तू नाही पेली का दारू? हा त्याचं नाव सांगू राहिला. तू न का पेलं? मूत पेलं का? तू न पेली नाही का म्हणलं दारू? पेली म्हणलं मी बी, पण मी जास्त नाही पेली, मी दोनच पॅक पेली म्हणलं. पण शांताराम भाऊले म्हणलं 5 पॅक होऊन गेली. हा म्हणून शांताराम भाऊच्या ते पूर्वी म्हणलं शरीरात म्हणलं संसरली, म्हणून शांताराम भाऊले आणा लागलं म्हणलं आता हात धरून. तू तर असा सांगू राहिलाय का तुले कोणत्या कार्यक्रमात अवॉर्डच भेटलाय? हा ले का 2 पॅक पेली म्हणजे का तू दारू नाही पेली का बे? हा त्यानं 5 पॅक पेली असं सांगू राहिला ले काय? हा कोण पे सांगितली तुला प्याजी? हा त्याला कोण सांगितलं तुला प्याजी? शांताराम काका, मी तर भाव शांताराम भाऊले 1000 वेळा सांगितलं का दारू पिऊ नाही, दारू पिऊ नको. आज म्हणलं दिवाळीचा बाजार आहे, दिवाळीचा बाजार घरी घेऊन चाल. पण शांताराम भाऊ मायवाली गोष्ट ऐकेच नाही, जबरदस्तीच करे. तर नेलं म्हणलं त्या देशी दारूच्या दुकानामध्ये. हा एक पाव घेतला, एक पाव म्हणलं अर्धा अर्धा पेला, त्याच्यानंतर अजून बोलवला म्हटलं शांताराम भाऊनं. तरी मी त्याला सांगितलं का आणू नको म्हणून, तरी ऐकते कुठं मायवाली गोष्ट? ए शांताराम, ए लेका बेवड्या शांताराम बे, ए लेका कुठं तिकडं मान करू राहिला? इकडं बाय, इकडं लेका, इकडं बाय म्हटलं ना. हा इकडं बाय. पेली रे शांताराम, किती पेली म्हटलं?
जास्त नाही पेले, जास्त नाही पेले, 2 पॅक फक्त, 2 पॅक.
बे भाड्याच्या बैला लेका वरत मान करून सांगू राहिला का बे तू का 2 पॅक पेली म्हणून? का तीरच मारून घेतला का लेका हलकट बेसरमा?
आबा आबा तो थोडीशीच पेली म्हणलं, थोडीशीच पेली, जास्त नाही पेली मी ना, थोडीशीच पेली. थकवा काढून टाकला मी ना, थोडीशीच पेली.
ते मूर्खाच्या माय बापा ला शर्मा म्हणलं सोडून दिलाय का? हा 10 वेळा समजून सांगितलं होतं ना का दारू पिऊन नको येतो म्हणून, तरी तू लेका बेसरमा तू दारू पिऊन आलास का घरी?
आता नाही पेणार म्हणलं मी, झालं झालं, आता नाही पेणार, बस बस झालं म्हणलं, आता मायवाला बस बस झालं, आता मी पेतत नाही कधी ना थोडली म्हणलं दारू.
काय म्हटलं सकू, या तुझ्यावाला पोरग लाडका हा शांताराम या आला म्हणलं दारू पिऊन. हा त्याला किती वेळा सांगितलं होतं घरून का दारू प्यायची नाही, दारू प्यायची नाही, त्याच्यानं चाललं नाही उरालाय. ते देवलालला आणलं त्याला पकडून. हा माय बीन असेच फुटते का?
बापा बापा आले वाटते महाराज आले. हा या म्हणलं आरती ओवाळतो तुमची, या या. आता वरत कायले पाहू राहिले ना, मुंगसासारखं तोंड कायले केलं? हा आता मुंगसासारखं तोंड करून काही तुमची इज्जत काही चांगली होणार आहे? आले ना पिऊन तुम्ही ना, ज्याचं नाव तेच केलं.
छान छान ती थोडतीच पेली मी न, जास्त नाही पेली, बस बस थोडतीच पेली, उतरली म्हणलं आता माईवाली झाली उतरली, हा. थोडतीच पेली मी न, बस झालं.
अरे बाबा घ्या ना रे बाबा माझ्या डोक्यावरचा या बाजाराचा थैला. हा आता म्हणलं तुमचं महाभारत इथं म्हणलं खतमच नाही होणार का? या म्हणलं बाजाराचा थैला हो शांताराम काकाचा, हे घ्या म्हणलं आणि मला जाऊ द्या.
बे, थांब ना बे टकल्या पोट्टी. हा कुठं चालला बे अर्जंट? कोणतं काम आहे तुले? ना लग्न झालाय तू आलं, तुले बायकोही नाही. ते बुडका आहे म्हणलं डेनी बुडा, ते गावातच फिरत राहते, डवरत राहते दिवसभर. न तुले असं काम कोणतं आहे बे? हा घरी चाललो तिकडं चाललो, थांब थोडा.
करा मापा त्या बकऱ्या म्हणलं सकाळपासून उपाशीच आहे, हा नेल्याच नाही आज, म्हणून म्हणतो एक दीड घंटा म्हणलं नेतो म्हणलं ते वावराकडे. आता लक्ष्मीपूजन आहे तर संध्याकाळी म्हणलं ते फटाके वटाके ते चौकामध्ये फोडा लागेल ना लहान लहान पोटे घेऊन, तर येतो म्हणलं थोडंसं बकऱ्या धरून.
थांब ना थोडसा, थांब ना 5 मिनिट थांब. सरे शांताराम कसं म्हटलं? हा उतरली का तू येली आता? उतरली का? अबे खोल ना बे, डोळे खोल ना, इकडं पाय सामने, इकडं पाय.
बोला म्हटलं आबा बोला.
बे, काय बोला? देशी दारू उतरली का म्हणलं आणून देऊ म्हणलं अजून एक पॅक? हा ते घरी म्हणलं एक पाव आहे, त्याच्यातला म्हणलं 90चा पॅक आणून देऊ का? हा लागत असेल तर.
नाही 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 म्हणलं आबा, नाही नाही लागत. ते आता म्हणलं ते झाले म्हणलं दारू पिऊन, आता नाही पेत. आता जातो थोडसा म्हणलं आराम करतो. थोडीशी म्हणलं ते हँगवर आहे मारला आहे ना ते दिमागाले, ते उतरून जाते म्हणलं, हँगवर मारला आहे ना हँगवर.
ए शांताराम तुला समजत नाही का रे? हा आज म्हणलं दिवस कोणता आहे, मास कोणता आहे, लक्ष्मीपूजनचा दिवस आहे ना, तू दारू पिऊन आलाय. तू दिवाळीच्या बाजारला गेला होता ना? हा हे कोणते फालतू कामं चालू केले तुला दारू पिणं? नाही म्हणलं चाललं नाही उरायला, तू यानं बोललं नाही उरायलाय. त्या देवलालला म्हणलं तुला पकडून आणलं, बरं झालं त्यानं आणलं, नाही तर मग पडला असता म्हणलं एखाद्या ठिकाणी.
बे शांताराम तुला माहित आहे ना बे का आज म्हणलं आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले म्हणून? तू याली बहीण, तू या जवाई, तू याली भाषे, हा तरी तू म्हणलं दारू पिऊन आले का? जा लवकर ते म्हणलं हातपाय धु, तोंड धु, हा ना थोडसा म्हणलं आराम कर एक घंटा, तेव्हा पण म्हणलं ते येऊन जाते म्हणलं पाहुणे. जा जा लवकर जा.
हो म्हणलं आबा, हो हो जातो जातो, हो. चल का देवलाल भाऊ, थोडसा थोडा म्हणलं घेऊन चाल बरं रूममध्ये, थोडसा घेऊन चाल, चल चल थोडसा घेऊन चाल समोर.
तो घरी जाणार नाही का? तू या चाललं नाही होत का का दोन पाऊल? जा लवकर त्या बाथरूममध्ये हातपाय धु, तोंडवाला पाणी लाव, न थोडसा मला आराम कर, उतरून जातील एकाची दारू. जा जा लवकर जा. राम काका तुम्ही थांबा इथंच. शांताराम भाऊ तेवढं काही चालणं होत नाही, डगडगते तो असा असा इकडे तिकडे करते. तर मीच म्हणलं बाथरूममध्ये त्याच्या पायावर पाणी टाकतो, त्याच्या तोंडावर बी पाणी मारून देतो न बेडरूममध्ये नेऊन झोपून देतो म्हणलं त्या दिवाणावर. हा आणि ह्या थैला म्हणलं बाजारात थोडी नेऊन ठेवून देतो. ठीक आहे चालेल जबरू, चल बरं लवकर अंदर चाल म्हणलं, ते थैला वायला ठेवू थोडंसं म्हणलं शांताराम भाऊले पकडू लागतो बाथरूममध्ये. हा चल चल.
अजून म्हणलं बाबाचा काही पता नाही बाजारावरून याचा. का लावली तर नाही म्हणलं थोडीशी? हा, दारू बारू पेली असेल का? का पडले म्हणलं इकडे तिकडं, घुसले तर नाही कुठं?
ले काय माहित म्हणलं तुझ्या बापाने पेली आहे दारू का नाही पेली आहे. सोबती म्हणलं शांताराम आहे म्हणलं त्याच्यासोबत. आता पेली असन दोघांना, दोघे म्हणलं बेवडे. हा, तो शांताराम तर म्हणलं जास्तच बेवडा आहे. आता यानं पेली का नाही पेली ते कोणाला माहित. हो, पेली तर असनच.
येते का नाही येत म्हणलं घरी, का झोपून राहते म्हणलं तिकडे रोडवरच?
एक काम कर जगन, तू जा म्हणलं सकाराम भाऊच्या घरी, तिथं विचारून ये शांता काकूले क शांताराम काका आला का म्हणा बाजारावरून, दिवाळीच्या बाजाराला गेला होता तर आला का म्हणा घरी. तर नाही आला असन म्हणजे ये ना दारू पिऊन ये ना ते तिकडं तमाशा केला आणि कुठं ना कुठे झोपले आहे रोडवरच. जाऊन जाऊन पाहिजे का?
ठीक आहे म्हणलं आपा, आत्ताच जातो आणि विचारून येतो. आले म्हणलं आपा, बाबा आले आले.
बे आता येणार नाही तर का, आता कुठं जाणार आहे मी? बे लेका, एवढा वेळ तर लेका बाजारला गेला होता दिवाळीच्या, एक थैला भरून आणला नाही ना तुले लेका. हा, एवढा वेळ लागला का बे बाजार करायला? हा, 6 वाजले ना आता, कसा काय एवढा वेळ लागला? दारू बी तर नाही पेली होती ना? दारू पेली होती का? तुम्हाला काय दारू पिऊन दिसतो का मी? असं वाटते का तुम्हाला दारू पिली आहे म्हणून मी ना? हा, काय वाटते का तुम्हाला? इकडे तिकडे गंडलू राहिलो का मी? का बोलण्यात म्हणलं माझ्या थोडंसं मला फरक आहे? फरक नाही आहे, पण तू मग एवढा वेळ केला कसा बे? हा, 11 वाजताच तर गेले होते तू न शांताराम बाजारले, मग असं कसं काय एवढा कोणता बाजार केलाय? एकच थैला भरून दिसू राहिलाय. काय झालं ते आबा, पहिलं गेलो बाजारामध्ये, पहिलं सगळं बाजार घुमलो, कोणते दुकान आले आहे, कुठं फटाक्याचे दुकान लागले, कोणत्या नवल विशेष वस्तू आल्या आहे, नवीन नवीन कोणत्या वस्तू आल्या बा, पहिलं पाहिलं 2-3 घंटे, त्याच्यानंतर बाजार केला, म्हणून वेळ झाला. तो म्हणलं ऑटोही नाही सापडे, गावाकडे आले, मग बसमध्ये आलो म्हटलं, बससाठी 1 घंटा थांबा लागला ना.
फटाके आणले का म्हणलं फटाके?
आणले ना बे, फटाके आणले, सुरसुरे आणल्या, रॉकेट आणले, ते रस्सी बॉम्ब आणले, झाडं आणले, अजून म्हणलं त्या चक्रे आणल्या, सापसुडी आणल्या, भरपूर आणलं म्हणलं तुझ्यासाठी. 500 रुपयाचे फटाके आणले.
वा वा, 500 रुपयाचे फटाके, वा वा, एक नंबर एक नंबर. मग आता द्या ना काढा ना थैल्यातून, हा फोडतो ना फटाके. द्या द्या, काढा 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 बरं फटाके कोणते आणले तर.
अबे थांब ना बे, 6 वाजले ना. अबे घरी आलो का नाही आलो, हातपाय धुवून दिले, थैला डोक्याच्या वरतच आहे ना, फटाके दे. अबे 6 वाजले, 7 वाजू दे, हा अंधार पडू दे म्हटलं लोकांच्या घरी म्हणलं दरवाजापाशी ते दिवा बत्ती तर लावू दे, दिवे लागते. त्याच्यानंतर म्हणलं सगळे लोक आपल्या चौकामध्ये, हा पोट्टे बाट्टे सगळे येते तिथं चौकामध्ये, सगळे मिळून म्हणलं फटाके फोडू. एकटा फोडून काय करतं, थांब थोडासा 1 घंटा. बे जगन बरोबर बोलते म्हणलं तू या बाप, हा एकटा फोडण्यात काही मजा येत नाही. ते आपल्या गावामध्ये प्रथा येले का एक, हा परंपरा क त्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्या आपल्या गावाच्या चौकामध्ये हा सगळे मिळून लोक येते आणि तिथंच म्हणलं सगळे पोट्टे लोक फटाके फोडते. हा तूही तिथंच फोडतो ना.
ठीक आहे आपा, ठीक आहे.
हो एवढा वेळ का हो? हा काऊन कुठं बसले होते?
झालं चालू आता इकडं झालं सगळं क्लिअर. आता तू यायला राहिलं का? अहो कुठं राहिलो कुठं बसलो ते नंतर सांगतो, पहिलं मला हातपाय तो धुऊ दे.
ते गंजे बाबा तुम्ही हातपाय धुत बस जा, पण मला पहिलं एवढं सांगा का तुम्हाला मी लिस्ट बनवून दिली होती म्हणलं घरच्या सामानाची, चिवड्यासाठी म्हणलं ते पतले पोहे, लाडूसाठी ते रवा, मैदा म्हटलं, डालडाचा पॉकेट, हा हे सगळं आणलं का? सगळं सामान लिहून दिलं होतं, किराणा बिराणा सगळं आणलं ना?
ओ बाई आता घरात तर येऊ दे पहिलं. हा सांगतो ना आता डोक्यावर एवढा वजनी थैला आहे आणि तू तिथंच कटर कटर करू राहिली भानामती. हा समजत नाही का तुला? दिमाग नाही का तुला? पहिलं अंदर तर येऊ दे, हात पाय धुऊ दे, बाथरूम मध्ये कोणी जाऊ नाही देऊ राहिला मला. हा इथे इथं थांबून ठेवलाय. एक म्हणते कुठं गेला होता, एक म्हणते हे आणलं का ते आणलं का, एक म्हणते फटाके दे. अहो मला अंदर तर येऊ दे पहिलं.
ठीक आहे ठीक आहे, या या.
ए शांताराम, ए शांताराम उठलाच नाही का बे? अबे उतरलीच नाही का तू वेळ दारू? शांताराम बाई शांताराम कुठे गेला म्हटलं? उठलाच नाही का तो अजून? हा 2 घंट्यापासून लेखाचा झोपला आहे, उतरली नाही म्हणते ती दारू.
म्हणलं मामाजी ते आता म्हणलं जेवण करू आले, ते नाश्ता करून दिला ते पोहे, हा ते म्हणे भूक लागली म्हणे, तर नाश्ता करून दिला पोहे आता, बस ते झालंच म्हणलं ते आता.
काम तो सुनबाई स्वयंपाक पाणी म्हणलं 8 वाजेपर्यंत होऊन गेल्या पाहिजे. हा मायावाला जवाई, शकुंतला मायवाली पोरगी, 2 नातू हे येऊ राहिले, तुला माहित आहे ना? तर सगळं मला स्वयंपाक पाणी करून ठेवून देतो.
मामाजी त्या गोष्टी टेन्शन नका घेऊ.
आबा आवाज दिला का?
बे उतरली का म्हटलं आता तरी? का काय म्हणलं गुंगीतच आले का दारूच्या? आहे का उतरली का? मायावाला शब्द म्हणलं समजते का तुले?
वा बा काय मजा करू राहिले तुम्ही. हो ना हो समजते ना, शब्द समजू राहिले आहे तुम्ही. आबा होय मायवाले हे समजते, हा हे घर होय आपलं हे समजू राहिलाय ना, समजते समजते.
का बैताडा शांताराम, तुले बाजारात जायच्या वेळेस पहिले का सांगितलं होतं दारू पिऊन येतो नको, तरी तू लेका दारू पिऊन आलास. हा ज्याचं नाव तेच केलं ना, केलं का नाही?
आबा होऊन गेली म्हटलं. हा आता कसं आहे, आली म्हटलं थोडीशी आठवण तर मारून घेतला एक पॅक देशीचा. बस बस आता याच्यानंतर म्हटलं कानाला खडा बाबा, याच्यानंतर मी दारू नाही पिणार.
पहिले का शांताराम तू कोणाला सांगू राहिला बे या गोष्टी? माया डोक्षेचे केस जेवढे म्हणलं गडले आहे तेवढ्या वेळेस म्हणलं तुला म्हणलं आहे मले कमी आता बा दारू सोडतो, आता मी पेणार नाही. अबे तावली दारू तर नाही सुटली, पण मायावाल्या डोक्षेचे केस पुरे गळून राहिले आले का?
आजपर्यंत मी कानाला खडा लावून सांगू, पण आज म्हणलं मी कानाला एक गोटा लावून सांगतो मोठावाला कमी आजपासून म्हणलं जो दारू पिते त्याच्यापाशी बसणार बी नाही, त्याच्या तोंडाची वास बी नाही घेणार, मी बी स्वतः म्हणलं दारूची वास घेणार नाही, दारूच्या निपीकडे पाहणार बी नाही, असं म्हणलं गोटा लावून सांगतो कानाले.
काय तो ना आता आता तू ना कानाले गोटाच लावलाय म्हणतो, आता दारू पेशीनच नाही, आता तू फक्त मला दिसतो फक्त दारू पेतानी, मग तू आहे न मी आहे म्हटलं, समजला का?
आबा आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता या गोष्टी भुला. आता फक्त आज म्हणलं लक्ष्मीपूजन आहे, आपल्याला चौकामध्ये जाऊन म्हणलं फटाके वटाके फोडायचे लहान पोराच्या हातून, बस बस झालं. आता ह्या गोष्टी फेकून द्या तुम्ही मागच्या.
ठीक आहे, तुला माहित आहे ना शांताराम का शकुंतला येऊ राहिली म्हणून तू येली बैल ना भाशी येऊ राहिली तू वाले जवळ येऊ राहिले म्हणून माहित आहे का? हे तरी आठवण आहे का?
मला माहित आहे माईवाली बहीण शकुंतला येऊ राहिले म्हणून, माईवाले भाषे जवळ भाऊ हा ते नामदेवरावजी येऊ राहिले म्हणून. हा पण येऊ राहिले आहे का? हा लक्ष्मीपूजन आहे तर आज चाट देते का फोन करून विचारा लागेल ना.
तर लाव ना फोन, लाव ना मग विचार ना, मग तयारी करायला बरं राहते ना स्वयंपाक पाणी करायला. नाही ते याव नाही ते ना बिन फालतू म्हणलं स्वयंपाक पाणी म्हणलं वाया जाईन. लाव लाव फोन लावून पाय, मायावाला फोन मला चार्जिंग वर ठेवलाय मी ना.
हा, तुमचा फोन चार्जिंगवर आहे ना, मी नाही फोन लावला म्हणलं चार्जिंगवर. मायावाली म्हणलं पुरी चार्जिंग खतम झाली होती.
हा, म्हणलं मीच लावतो म्हणलं शकुंतला बाईला फोन. हा मीच लावतो थांबा.
लाव बरं सुनबाई, लाव बरं, येऊ राहिले आहे का नाही येऊ राहिले म्हणा. हा येऊ राहिले असेल तर स्वयंपाक पाणी कर, नाही तर काय बिन फालतू वाया जाईन ना स्वयंपाक. हा लाव लाव बरं फोन, लाव बरं, तो उद्या येते. लाव लाव फोन लाव.
हॅलो, शकुंतला बाई होय का? हो शकुंतला बाईच बोलू राहिली म्हणलं. बोला शकुंतला बाई, मामाजी म्हणून राहिले आहे का येऊ राहिले का म्हणून तुम्ही? हा नामदेव भाऊ, हा मायवाले भाषे तुम्ही येऊ राहिले ना? म्हटलं आज नाही येऊ राहिलो आहे, आज जमणार नाही ना. आज चिंटू पिंटूचे बाबा म्हणे आज लक्ष्मीपूजन आहे तर दुसऱ्याच्या घरी जाणं ते बरोबर वाटते का म्हणे, आपल्याच घरी म्हणे ते पूजन पाती करू म्हणे आपण पूजापाती. हा तर आज येणं होणार नाही का? आज नाही येत का मग? नाही नाही, आम्ही तयारी करू आलो होतो जेवण खाण्याची तुमच्यासाठी, तर आम्ही म्हणलं आता येतेच म्हणलं हे 7-7:30 वाजेपर्यंत, पण नाही येणार आहे का मग? मग केव्हा येणार आहे? ते येतो म्हणलं 11 वाजेपर्यंत. उद्या म्हणलं दिवाळीचा दिवस आहे तर उद्या येतो म्हणलं 11 वाजेपर्यंत. ठीक आहे ठीक आहे, या म्हणलं आरामशीर या.
का म्हणे हो शांती, शकुंतला का म्हणे येऊ राहिले का भाषे जवाई येऊ राहिले का?
म्हणलं ते आज येणार नाही म्हणलं, शकुंतला बाई कोणीच नाही येणार आहे आज, ते उद्या येणार आहे म्हणलं 10-11 वाजेपर्यंत. आज म्हणे तिचीच पूजा करणार आहे म्हणे ते, आज लक्ष्मीपूजन आहे तर बरोबर वाटत नाही म्हणे तिकडे येणं, तर आज म्हणे घरीच पूजापाती करतो म्हणे ना, उद्या 11 वाजेपर्यंत येणार आहे.
ठीक आहे ठीक आहे, जा ना मग आता. काय स्वयंपाक पाणी करतो त्याच्यासाठी, आपल्या पुरती करून घे स्वयंपाक पाणी, काम खतम.
सुनबाई आता का तू जास्त झंझटीत काही पडू नको त्या स्वयंपाकाच्या, आपल्या पुरती काय तर ते करून घे बा, तोरण काय तर बस झालं मग, उद्या येऊस राहिले ना ते.
काय रे मामाजी, जातो मग मी, हा स्वयंपाकाला लागतो.
ठीक आहे ठीक आहे, जा जा. तो शांताराम, नाहीतर मला आज म्हणलं ते शकुंतला कोणी येऊन नाही राहिले म्हणलं नातू फतो. हा तर तेव्हा जे फटाके आणले मी ना ते घेऊन घे मला चौकामध्ये, सगळे लोक जमा होऊ राहिले आता तिथं, तिकडे म्हणलं सगळे फोडफाड करते ना फटाके. हा चाल मग आता ते घेऊन.
काय बा तो फटाक्याचा थैला घेऊन घेतो मला चौकामध्ये. हा आणतो मला इथे फटाक्याचा थैला.
जा आण, चाल बरं लवकर, जा जा लवकर.
सुन्या माय बी बरोबर लावतो रे बा, माझ्या हातात म्हणलं रस्सी बाम आहे, तू म्हणशील ना ते मिरची फटाका होय, मिरची फटाका नाही होय, रस्सी बाम होय. बरोबर म्हणलं आरामशीर लाव, नाही तर करशील म्हणलं मायावाले तुकडे. पहिले काय जगन तुला एवढा भेव लागते तर घेतला काय मी तो रस्सी बाम? लहान लहान फटाके घे ना, ते मिरची फटाका आहे, लसूण फटाका आहे, हा ते लहान लहान फटाके घे ना. अजून एक नवीन फटाका निघाला बिडी फटाका, हा त्या थैल्यामध्ये जेवढे फटाके आहे, नाही तर मला राकेट उडो, चक्रा फिरो, झाड उडो, मग हे काय फटाका घेतला बे एवढा रस्सी बाम? थांबणार रे बा झबरू, पहिलेच माझ्या हातामध्ये एवढा मोठा रस्सी बाम आहे, तू मला डिस्टर्ब करू राहिलाय, थांब ना बा फोडू तर दे.
म्हणले का झबरू, लहान लहान पोट्याचा दिवस आहे बे तो. हा फोडू दे त्याले, गेले फोड रे जगन, लाव रे सुन्या त्या अगरबत्ती लाव म्हणलं त्या रस्सी बांबले लाव लाव.
अबे जगन्या तू रस्सी बांबले जशी म्हणलं त्या सुन्यानं अगरबत्ती लावली का डायरेक्ट म्हणलं वरतं फेकतो म्हणलं तो रस्सी बाम, नाही तर ठेवशील म्हणलं खाली, वरतं फेकल्यावर तर फुटतेच, वरतं फेकतो.
जाते का खाल तर फुटते मला माहित नाही ते, मायावर परत फाटून राहिली आहे दोन हात. अबे घ्या ना लवकर लवकर, इथं टाइमपास करू आले का लोकांच्या इथं मला फटाके फोडून आले आहे ना, इथं मला आलू शिरू आलो आपण. फोडा फोडा फटाके फोडा, लक्ष्मी पूजन आहे ना आज, फोडा फोडा फोड बे. हे वेले का सुन्या, लाव मला ते अगरबत्ती लाव म्हणलं. सुन्या अगरबत्ती बरोबर आरामशीर लाव जरा बाबा, लाव लाव.
अगरबत्ती लावली म्हणलं रस्सी बामले, आता हातात आहे म्हणलं तुझ्यावाल्या. आता फेक म्हणलं त्याला वरत फेक, फेक फेक वरत फेक.
ए फेक रे बे जगन, वरत फेक म्हणलं, रस्सी बाम होय तो. फेक ना वरत फेक ना, फुटते स्वतः. फेक फेक ए मोठ्या फेक ना, लेका हातच तुटून जाईन ना लेका त्या रस्सी बाम ना. फेक ना वरत फेक ना बे, आता जवळच आलाय म्हणलं, फेक फेक वरत फेक. रस्सी बाम तर फुटला म्हटलं, आता रॉकेट सोड म्हणलं, रॉकेट.
भूषण्या रॉकेट दे बरं एक रॉकेट, माय बी रॉकेट सोडतो आता, रॉकेट दे.
बरोबर पाहिजे म्हणलं जगन, हे रॉकेट होईल का? रस्सी बाम इथं फुटून गेला, रॉकेट तुले सोबतच घेऊन जाईन म्हणलं वरत, म्हणून बरोबर म्हणलं पकडतो त्याला, बरोबर सोडतो.
अरे सरपंच साहेब मजा करू राहिले दिवाळी, रॉकेट सोबत नाही तुले. हा बरोबर उडव मला दिले. ए जगन भाऊले एवढा दिमाग आहे, हा कोण कुठं नेते न कोण कुठं फुटते हे सगळं माहित आहे म्हटलं, आपल्याला सांगायची गरज आहे नाही.
ए, सोड म्हणलं रॉकेट सोड, घे लवकर, सुन्या अगरबत्ती लावते न सोड म्हणलं रॉकेट, तिकडं नको इकडे पाय.
का बे जगन, हा रॉकेट ले अगरबत्ती लावू का? हो, लावू नाही तर का आता काही म्हणलं का आमंत्रण सांगायचं आहे का? ला पण बरोबर लावतो बा, नाही तर दोघाले सोबत म्हणलं ह्या रॉकेट घेऊन जाईन. बरोबर लाव. हो, बरोबर सुत्री बॉम्बले कसा लावला मी बरोबर. हा रॉकेट ले लावतो ना बरोबर. हो लावतो थांब, आरामशीर लाव आरामशीर, नाही तर मला घेऊन जाईन मला रॉकेट सोबतच, वरतून लेका खालते येणारच नाही डबल मी. बरोबर लाव. लावलं का? लावलं का? लावलं म्हणलं जगन. हा अगरबत्ती लागली म्हणलं रॉकेटले, आता बरोबर सोड म्हणलं त्याले, हातात काही पकडून ठेवू नको, सोडतो आता मी अगरबत्ती घेतो म्हणलं मागं. अरे भाऊ सोड म्हटलं, हा घेऊन जा रॉकेट तुला सोबत, सोड सोड.
बे मोठे जगन, रॉकेट सोबत जाता का वरता? हा सोड सोड, अबे पेटला ना तो, सोड ना.
अरे बा रॉकेटचं उद्घाटन बी झालं, झालं झालं जमलं, एक नंबर जगन.
उडवतो म्हणलं झाड, हा रस्सी बाम झाला, रॉकेट झाला, आता झाड उडवतो. त्याच्यानंतर म्हणलं मिरची फटाका, लसूण फटाका, बारीक बारीक जे फटाके आहे ते फोडतो म्हणलं. पहिला आता झाड उडवून जातो. आता बरोबर जगन झाड उडवतो म्हणतो, पण झाडावर म्हणलं बसू नको, नाही तर झाड सुद्धा म्हणलं तुला वरत फेकून देईन. हा बरोबर उडवतो म्हणलं झाड. ए जबरू तू मला काय सांगू राहिलाय, मी एक्सप्रेस माणूस आहे, तू टेन्शन घेऊ नको बरं. दे रे भूषणा झाड दे बरं, झाड झाड उडवतो म्हणलं आता. माय बिना असा कसा झाड उडत नाही तर दे बरं झाड दे एक.
ए लवकर जगन, लाव बरं झाड लाव बरं.
म्हटलं शांताराम काका लावतो लावतो. हा सुन्या लाव बरं अगरबत्ती झाडाले, लाव अगरबत्ती लाव. आता साईड हो ना अलग हो. हा झाडाच्या वरत मला डोळ्या तुझ्यावाले, हा झाड खाली ना वरत तू. हा घे म्हणलं अलग हो, अलग हो, अगरबत्ती लावतो झाडाले. बे सुन्या लवकर पेटूच नाही राहिला का झाड? झाड का खराब आहे का बे? हा क म्हणलं पाणी लागलाय झाडाले, पेटून नाही राहिला लवकर, पेटू पेटू.
मित्रांनो, शांताराम भाऊकडून तुम्हाला हॅपी दिवाळी रे बा सर्वांना. ठीक आहे, फटाके फोडले का रे बा? आमचे चालू आहे म्हणलं, आमच्या गावामध्ये एक चौक आहे, तिथं म्हणलं सगळे जमा होते गावातले लोक, तिथं आमचे फटाके फोडणं चालू राहते. आता म्हणलं झाड, रॉकेट, रस्सी बॉम्ब हे झालं म्हणलं फोडून, आता बारीक बारीक फटाके फोडणार आहे आम्ही. तुमचे झाले का रे बा फटाके फोडून? मित्रांनो, आजचा म्हणलं व्हिडिओ दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या टॉपिकवर होता रे बा. व्हिडिओ कसा का वाटला आजचा दिवाळीचा आणि लक्ष्मीपूजनचा? चांगला वाटला असेल ना? धमाकेदार व्हिडिओ चांगलाच होता. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक केलं का? लाईक करा ना चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका म्हणलं, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता करा म्हणलं तुमची लक्ष्मीपूजन दिवाळी चांगली साजरी करा हा. ठीक आहे, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार. फटाके फोडा अरे बा.